सहजीवनात आली स्वप्नसुंदरी, सहजीवनात आली स्वप्नसुंदरी. सुंदरी कसली, हीच तर कॉलेजची बालिश चिचुंदरी. चेहऱ्यावरती लावते पॉन्ड्स लाली अन मेकअप, चेहऱ्यावरती लावते पॉन्ड्स लाली अन मेकअप, डॅश डॅशचे होतात असंख्य ब्रेकअप. केस मोकळे सोडून म्हणते हीच माझी अदा, केस मोकळे सोडून म्हणते हीच माझी अदा, कॉलेजची सारी टकलू पोरं डॅश डॅशवर फिदा. मित्रांवर गॉसिप हा माझा छंद, मित्रांवर गॉसिप हा माझा छंद, डॅश डॅशला पाहून मुलं म्हणतात आली पहा मंद. पुरातत्व विभागात झाली नवी खोज, पुरातत्व विभागात झाली नवी खोज, डॅश डॅशसाठी झाली सारी पोरं हिरोज, डॅश डॅशसाठी झाली सारी पोरं हिरोज. धान्याच्या बोरीत आवाज करतो सोंडा, धान्याच्या बोरीत आवाज करतो सोंडा, डॅश डॅशच्या केसात भरगच्च कोंडा. कोण म्हणतं तीन तिघडा कान बिघडा, कोण म्हणतं तीन तिघडा कान बिघडा, डॅश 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 आणि डॅश डॅशचा सगळ्या कॉलेजसोबत झगडा. कॉलेजमध्ये स्वतःला समजते अप्सरा, कॉलेजमध्ये स्वतःला समजते अप्सरा, घरी गेले की आवरते ढीगभर पसारा. चष्म्याअभावी ताईला दिसतं अंधुक अंधुक, चष्म्याअभावी ताईला दिसतं अंधुक अंधुक, डॅश डॅशच्या प्रेमपत्रांनी भरली संदूक. डॅश डॅश ताईला आवडते लाल भडक साडी, डॅश डॅश ताईला आवडते लाल भडक साडी, ताईकडे पाहून मुलं म्हणतात आली आईस्क्रीमची काडी. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर असे नवनवीन फिश पॉन्ड्स ऐकायचे असतील तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.